करार एका लग्नाचा. थोड्या वेळाने स्वतःला सावरत ती केतकीच्या म्हणजेच तिला दिलेल्या खोलीत येते आणि केतूला पाहते. तिचे परत डोळे भरून आले. रणवीरजी खरंच म्हणत होते. आपला हात चिमणीला असा ठेवून जाताना कसा काय थरथरला नाही ह्याचं तिचं तिलाच आश्चर्य वाटत होतं. आपण स्वार्थी वागलो का? आपल्या आणि राणाजीच्या प्रेमाच्या कळीला असंच सोडून गुन्हा केला आहे का? आपण चिमणीला घेऊन जायला हवं होतं असं तिचं एक मन म्हणत होतं. तर तेव्हा तू स्वार्थी नव्हती वागलीस अगं, तेव्हा तुला तुझं भविष्य काय आहे हेच माहीत नसल्याने तेव्हा आपण आपल्या जीवाला चांगली लाईफ भेटावी असं वाटत असल्याने या विचाराने इथे गायकवाड यांच्या भरवशावर ठेवून गेली होतीस. तुझी यात कसलीच चूक नाही ना कसलाही स्वार्थीपणा तू केला आहेस असं दुसरं मन सांगत होतं. आज तिला शांत अशी झोप लागणार नव्हती. तिचं मन तिलाच भूतकाळात घडलेल्या चुकांची जाणीव करून देत तिचं तिलाच खात होतं. ती आपल्या चिमणीला अजून कवटाळून घेते. 6 वर्षाचं प्रेम एका दिवसात एका रात्रीत देऊ पाहत होती. जे कितीही दिलं तरी मन भरणार नव्हतं. त्या बापुड्या आईच्या मनाला कुठे समजत होतं. का का आले असतील दत्ता दीपाजी? आमच्या आयुष्यातील इतका मोठा निर्णय त्यांनी मला न विचारता घेतला. माझं प्रेम फक्त आणि फक्त त्यांच्यावर असतानाही मला मात्र कोण कुठल्या त्या मुलीबरोबर, कीर्तीबरोबर, जिला मी साधं कधी पाहिलंही नव्हतं याआधी, तिच्या हवाले करून गेल्या. तो वाड्याच्या बाहेर असलेल्या गार्डनमध्ये उभा राहून एकटाच विचार करत होता. काय पैलवान, झोप लागत नाही का? तात्या त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतात. असं काही नाही तात्या. तो हळूच त्याच्या डोळ्यातील आलेले अश्रू नकळत त्यांच्या पुसतो आणि त्यांच्याकडे पाहत गोड स्माईल करतो. त्याची ती कळी, उफ, जानलेवा. ते जरा पाहत होतो पाहुण्यांना नवीन ठिकाणी झोप लागली की नाही ते. तो समोरच्या गेस्ट हाऊसकडे निर्देश करत म्हणाला. पण तात्या मात्र त्या दडलेल्या खळीतील दुःख पाहत होते. शेवटी तो एक बाप होता. आपल्या मुलाचं दुःख बापाशिवाय अजून कोण ओळखणार? तात्या, त्यानं त्यांच्या खांद्यावर हात ठेवला तसं तो भानावर आले. आसवं गाळायला काय झालं या वेळेला? तुमचा मुलगा अजून जित्ता आहे. तो त्यांच्या गालावर ओसरत आलेल्या अश्रूंना हलक्या हाताने पुसत म्हणतो. बाप लेकाचं नातंच काही और होतं. नेहमी आपण बाप मुलगी, आई मुलगा असं ऐकतो, पण या तात्या आणि रणवीरचं नातं अजीबच होतं. सर्वांपेक्षा निराळं असं पवित्र नातं बाप लेकाचं.
तात्या काय पाहताय असं? तात्यांना आपल्याकडे असं पाहताना पाहून तो काळजीनं विचारतो. गेल्या 6 वर्षात घडत असलेल्या एका चिमणीच्या बापाला पाहतोय. किती बदलला आहात पैलवान तुम्ही, ते कौतुकाची थाप मारत बोलतात. चिमणीनं तुमच्यातील एक गोड अशा नवीन बापाला जन्म दिलाय. आपली पोर नसूनही एक माय एक बाप करणार नाही इतकं प्रेम तुम्ही चिमणीवर करता हे पाहून बघा मन अगदी कसं भरून आले. आत्ताही बोलताना तात्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. ह्याचंही सर्व श्रेय चिमणीलाच जातं बरं का तात्या, तो हसत म्हणाला. राणांजींवरही इतकं प्रेम नसेल तितका जीव माझ्यावर आहे. सारखं आपलं बाबा हे बाबा ते, सकाळी जे सुरू होतं ते रात्रीपर्यंत तिला प्रत्येक कामात मीच हवा असतो. तिचं ते चिवचिवणं, सतत माझ्या मागे असणं जीवाला अगदी मोहरून टाकतं. एक बाप कसा असायला हवा हे तिनंच शिकवलं आहे मला. तिच्याकडे पाहिलं ना की आयुष्य किती सुंदर आहे याची कल्पना येते, तो हरवत म्हणाला. हो ते तर आहेच, पण केतन, तात्या पुढे बोलू लागले. केतनचंही तुम्ही चांगल्या रीतीने करता. अर्थात ते पोर तुमचंच, तुमच्याच हाडामांसाचा गोळा आहे. पण तुम्ही बाप म्हणून कुठंच कमी नाहीसा हे तुम्हाला आणि या छोट्या चिमणीला पाहून कळतं. तात्या भारावून गेले होते. तात्या, रात लय झाली, तुम्ही जा, जाऊन झोपा, तो बोलतो आणि त्यात त्यांना आत जायला सांगतो. व्हय, पण आता तू बी जाऊन झोप, उद्याच्याला पाहुण्यांना आपलं गाव दाखवून आण, तात्या हसून बोलतात आणि हा फक्त आपली मुंडी हलवतो. शशांकचा चेहरा समोर दिसत असल्याने आता पुन्हा रागेत रूपांतर झालं होतं. अंधारामुळे तात्यांना दिसलं नव्हतं, पण तात्याचं बापाचं मन होतं. त्यांना कळलं होतं की तो कुठेतरी हरवला आहे. ते परत एकदा त्याच्या खांद्यावर हात ठेवून थोपटतात आणि आत निघून जातात. दीपाजी, तुम्ही खुश आहात ना? असाल तर चांगलंच आहे, मलाही त्याशिवाय काहीच नकोय. तो स्वतःशी बोलत वाड्यात कधी आला ते त्याचं त्यालाही कळलं नाही. दार लावून तो आपल्या रूममध्ये जाऊन बेडवर आडवा होतो. रात्रीचे 12 कधीच वाजून गेले होते, पण अजूनही निद्रादेवी त्याच्यावर खुश झाली नव्हती. त्याला तिचा मघाचा चेहरा आठवत होता. मी कीर्तीशी लग्न करावं असं त्यांनीच मला सांगितलं होतं असं म्हणालो तर त्यांचा चेहरा असा का पडला होता, जसं की त्यांना या गोष्टीच माहीतच नव्हत्या. तो विचार करता करता 6 वर्षापूर्वीच्या भूतकाळात शिरला. भूतकाळ 6 वर्षापूर्वी.
पुण्यावरून आल्यानंतर जेव्हा तिने त्याला नैनाशी लग्न होईल त्याचं म्हणून सांगितलं होतं तेव्हा तो खूप चिडला होता. पण तरीही तो एकाच आशेवर लग्नाच्या आधी 15 दिवस तो तिला जळवण्यासाठी मुद्दाम नैनाच्या जवळजवळ जात होता. पण तरीही तिला काहीच फरक पडत नाही हे पाहून आपण काही चुकीचं समजलो की काय असं वाटून तो शांत झाला होता. शेवटी लग्नाच्या दिवशी लग्न आपल्याला कमीत कमी त्यांच्या सुखासाठी करावंच लागेल असा विचार करून तो तयार होत होता. भाऊजी, दीपाताई कुठे गेले आहेत ते माहीत आहे का तुम्हाला? इतक्यात राजश्री वहिनी त्याच्या रूममध्ये येऊन विचारतात. तो चेहऱ्याला पावडर लावत होता. हे ऐकताच त्याचा हात जागीच स्तब्ध होतो. नाही, असतील ना कुठेतरी, आणि मला काय माहीत, मी काय त्यांचा मक्ता घेतला आहे का वहिनी? तो भानावर येऊन जरा चिडूनच आपल्या वहिनीशी बोलतो पहिल्यांदाच. पैलवान, तोच मागून आलेले तात्या त्याला ओरडतात आणि त्यांना पाहून तो नरमतो. सॉरी वहिनी, पण काय करू आता, माझा रागही अनावर होत आहे. तो वहिनींची लगेच माफी मागत दिलगिरी व्यक्त करतो. पैलवान, नक्की असं घडलंय तरी काय की तुम्ही रागवला हायसा? ती मुलगी चांगली आहे, तुमचं तिच्याशी लगीन झालं तर तुमचं चांगलंच होणार आहे. तुम्ही नक्की खुश आहात ना पैलवान या लगिनामुळे? तात्या त्याला काळजीने विचारतात. नाही तात्या, मी या लग्नामुळे खुश नाही. खरं तर मला हे लग्नच मान्य नाही. मी तर हे फक्त दीपाजींसाठी करत आहे. तो बोलत असतो तर तात्या आणि राजश्री एकमेकांकडे पाहतात. आधी तर त्याचं बोलणं त्यांना कळतच नाही. अहो पण भाऊजी, तुम्ही तर दीपाताईवर खूप प्रेम करता ना? राजश्री वहिनी विचारतात. हो, मी खूप प्रेम करतो दीपाजींवर. कधीपासून हे मलाही माहीत नाही वहिनी. माझी खूप इच्छा आहे त्यांच्याशी लग्न करायची, पण त्यांची मात्र इच्छा आहे की मी नैनाशी लग्न करावं. तो बोलतो तसं दोघंही दचकतात. नैना? त्या आता मध्ये कुठून उगवल्या? तात्या. हो ना, आणि दीपाताईंना काय माहीत नैनाबद्दल? राजश्री वहिनी बोलतात. हे दोघेच काय तर या सर्व गोष्टींपासून घरातील सर्वच अनभिज्ञ असतात. म्हणजे तुम्हा कुणालाच माहीत नाही की दीपाजींनी माझं लग्न त्या मूर्ख नैनाशी ठरवलं आहे ते? त्यालाही आता त्यांच्या बोलण्याचा आश्चर्य वाटतं. तसे दोघे माननच नाही म्हणतात. अहो तात्या, गेल्या 15 दिवसापूर्वीच दीपाजी त्या नैनाला भेटल्या होत्या. तिने ह्यांच्या मनात ती किती साधी भोळी आहे ही आपली प्रतिमा तयार केली आहे आणि माझ्याशी लग्न तिचं व्हावं म्हणून गळ घातली आहे आणि त्यामुळे दीपाजींची इच्छा आहे की मी त्या मूर्ख नैनाशी लग्न करावं. असं बोलून रणवीर त्यांना त्यांच्या दोघातील बोलणं सगळं सांगतो, फक्त त्याची चिमणीची दत्तकची अट सोडून. ते सर्व ऐकून मात्र वहिनी आणि तात्यांना झटका बसतो.
आणि दीपाताईंचं काय? त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे? राजश्री गोंधळून विचारते. नाही वहिनी, त्यांचं माझ्यावर प्रेम कधीच नव्हतं आणि नाही, हा आपला सर्वांचा गैरसमज आहे. तो हताश होऊन बोलतो. नाही भाऊजी, चुकीचे आत्ता तुम्ही समजत आहात. राजश्री त्याला काटत बोलते. मी ताईंच्या डोळ्यात कायम तुमच्यासाठी प्रेम पाहिलं आहे. मीही एक शेवटी स्त्री आहे. त्यांच्या मनातील घालमेल मी चांगलीच समजू शकते. पण पैलवान, मला एक कळेना. आता तात्या मध्येच तिला अडवत बोलतात. त्या करत आहेत एक मूर्खपणा करत आहेत, पण पैलवान तुम्ही काहून करत आहात हा मूर्खपणा? त्या नैनाशी लगीन करून त्या कशा आहेत हे तुम्हाला बी चांगलंच माहीत आहे की. आणि तो नाना कसा आहे तुम्हाला बी चांगलंच माहीत आहे की. त्या नाना व नैना व नानांचा विचार करताना आता तात्यांच्या त्यांच्याही नकळत आवाज चढला होता. मीही तयारच नव्हतो आता त्या आधी, पण त्या बदल्यात मी. तो बोलता बोलता अचानक थांबतो. काय त्या बदल्यात? पैलवान, जे काय असेल ते मला नीट, ते आता नीट आणि स्पष्ट सांगा. तात्यांच्या आवाजाची पट्टी वाढली होती. ते मी केतूला कायमचे दत्तक घेणार आहे अशी अट घातली आहे. तो मान खाली घालून जरा बिचकतच बोलतो. हो, काय वाटते आता, काय बोलतील तात्या? त्याचं आणि नैनाशी का लग्न झालं नाही याचं कारण कळेल का? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा माझी कथा करार एका लग्नाचा सीझन 2. कथा जर आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.